ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 Lokmat विशेष. लॉकडाऊनमुळे घटस्फोटाच्या प्रमाणात वाढ झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. पुण्यात तर गेल्या 6 महिन्यात घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढलंय. पाहुयात या घटस्फोटामागची नेमकी कारणं काय, खास रिपोर्ट.
लॉकडाऊनमुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढलं. पती पत्नीमधील विसंवाद का वाढला? पुण्यातील घटस्फोटाची धक्कादायक आकडेवारी. कोरोनामुळे देश लॉकडाऊन झाला आणि काही कुटुंब एकत्र आली तर काही कुटुंब एकमेकांपासून कायमची दुरावली. पुण्यात गेल्या 6 महिन्यात घटस्फोटासाठी शेकडो अर्ज कोर्टात दाखल झालेत, तर अनेकांनी वकिलांकडे घटस्फोटासाठी अर्ज केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर शेकडो घटस्फोटाची सुनावणी ऑनलाईन झाली आहे, ज्यामध्ये अनेकांना घटस्फोटही मिळालाय, तर काहींनी परस्पर सहमतीनं वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय.
लॉकडाऊनमुळे कुठल्याही बाया कामाला येत नव्हत्या आणि तो कामाचा लोड वाढल्यामुळे त्या ठिकाणी आणि पतिदेवांच्या ऑर्डर्स भरपूर, फरमाईश भरपूर, किंवा मला हे पाहिजे ते पाहिजे, मुलांच्या फरमाईश, म्हणजे सगळ्यांचं काम करत असताना त्यांच्यावरती कामाचा लोड, मानसिकता प्रचंड येत होता आणि याच्यामुळे प्रचंड वाद निर्माण व्हायला लागले घरामध्ये.
आता आपण पती पत्नीच्या घटस्फोटाच्या कारणांवरती एक नजर टाकूयात. लॉकडाऊनमुळे सतत घराबाहेर राहणारे पती पत्नी एकत्र आले, त्यामुळे त्यांच्यातील विसंवाद वाढला. लहान मोठ्या कारणावरून पती पत्नींमध्ये भांडणांचं प्रमाण वाढलं. नवरा बायकोमध्ये वैचारिक मतभेद वाढले, तसंच पती पत्नीच्या संसारात मुलीच्या पालकांचा नको तितका हस्तक्षेप हे देखील घटस्फोटाचं प्रमुख कारण असल्याचं समोर आलंय. पती पत्नीनं एकत्र राहावं यासाठी वकिलांकडूनही प्रयत्न सुरू असतात, मात्र परिस्थिती हाताबाहेर गेल्यानं त्यांचाही नाईलाज होतोय.
नवरा बायको असोत किंवा कुठलेही सहकारी असोत, मला नाही वाटत याच्या आधी कधी इतके दिवस इतके वर्ष एकत्र लॉकडाऊन झालेले होते. जर हा लॉकडाऊनचा इफेक्ट असेल तर तो पुढे जेव्हा सुरळीत होईल तेव्हा आम्ही पण असं होप करतोय की केसेस कमी व्हाव्यात, पण आत्ता तरी आम्हाला परिस्थिती तशी दिसत नाहीये. लोकांच्यात विसंवाद वाढलेला दिसतोय, जो एखाद्या वेळी हे मार्केट जेव्हा ओपन होईल, सगळ्या नोकऱ्या धंदे ओपन होतील तेव्हा ते कमी होईल.
गेल्या 2.5 वर्षातील पुणे जिल्ह्यातील घटस्फोटावरील आकडेवारीवर एक नजर टाकूयात. गेल्या 2.5 वर्षांचा आपण विचार केला तर एकतर्फी घटस्फोट, विवाह रद्दबातलचे अर्ज हे 4273 आले, तर त्यापैकी 3384 दावे निकाली निघालेत.
परस्पर संमतीने घटस्फोटाचे 3152 दावे कोर्टात दाखल झालेत. त्यापैकी 1910 निकाली निघालेत. तर मुलांचा ताबा मिळण्याबाबत 99 दावे कोर्टात दाखल झालेत. त्यापैकी 35 निकाली निघालेत. दिवाणी आणि कायमची पोटगी तसंच स्थावर आणि जंगम मालमत्तेविषयी 47 दावे कोर्टात दाखल झालेत, तर 21 प्रकरणं निकाली काढण्यात यश आलंय. एकूण 9638 दावे आलेत, तर 7316 दावे निकाली काढण्यात यश आलंय. एकूणच संसारात इतरांची ढवळाढवळ नसेल आणि दोघांनी सामंजस्यानं निर्णय घेतला तर निश्चितच घटस्फोटाचं प्रमाण कमी होण्यास मदत होऊ शकेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. पुण्याहून व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह Advait Mehta, bureau report, News18 Lokmat.
तेव्हा कोरोनामुळे लागू झालेल्या लॉकडाऊननं केवळ आर्थिक नाही तर अनेक सामाजिक गंभीर प्रश्नसुद्धा निर्माण केलेत हे यातून स्पष्ट होत आहे. आज स्पेशलमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.